सारथी संस्थेच्या विविध इमारतींच्या बांधकामाची पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली पाहणी. लातूर शहरातील बार्शी रोड परिसरात छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथीच्या लातूर विभागीय कार्यालयासह इतर इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामांची राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज पाहणी केली. तसेच या कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, सारथीचे राहुल जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता देवेंद्र निळकंठ यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सारथीच्या लातूर विभागीय कार्यालय, मुला-मुलींसाठी वसतिगृह, अभ्यासिका, ग्रंथालय, प्रशिक्षण केंद्र आदी इमारतींची उभारणी बार्शी रोडवरील महिला आयटीआय परिसरात केली जाते. या कामासाठी राज्य शासनानं 172 कोटी 86 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. या सर्व इमारतींचं बांधकाम गतीनं सुरू असून या कामांची पालकमंत्री नामदार भोसले यांनी पाहणी केली. तसेच इमारतींविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊन सर्व संबंधितांना आवश्यक सूचना दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.